नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रातील या नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर जोरदार पा वा पाऊस वादळी वाऱ्यासह तसंच काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तसेच या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर या सहा जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. मित्रांनो, आज दिवसभरातील व रात्रीस महाराष्ट्रातील वातावरण कसे राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागात गारपीट होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मागील तीन ते चार दिवसापासून राज्यात कमालीचा बदल बघायला मिळाला आहे. तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार बा बऱ्याच बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे तापमान कमी झालेलं आहे. तसेच मागील काही दिवसामध्ये गारपिटीची श हजेरी लागलेली आहे. तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळाला आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये राहू शकतो, तर विदर्भामध्ये आणि अमरावतीच्या अमरावती विभागामध्ये, नागपूर विभागामध्ये, या विभागांमध्ये, वाशिम, गोंदिया या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाला पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर आज बहुतांश भागात वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये दुपारी व दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. कोकण विभाग आणि कोकण विभागाच्या लगतच्या विभागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर दक्षिण कोकणाच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण राहील. कोकणालगतचा जो काही पुणे विभागाचा आणि नाशिकचा परिसर आहे, या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये मध्यम ते काही काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील नाकारता येत नाही. काही ठिकाणी गारपिटीची शक्यता बघायला मिळू शकते. या व्यतिरिक्त नगर व आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा जोर राहील. त्यामध्ये शिरूर, अळकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर दुपारनंतर वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत व रात्रीस बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता तर तुरळक भागांमध्ये गारपिटीची देखील शक्यता आहे. तसेच मित्रांनो, उत्तरेकडील भागात पावसाचा जोर कमी राहील. त्यामध्ये धुळे, नंदुरबार या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम विजांच्या कडकडासह तर काही ठिकाणी नुसते जोरदार वारे पाहायला मिळू शकते. तर तसेच मराठवाड्यात देखील संपूर्ण मा म संपूर्ण मराठवाड्यात पावसाचे वातावरण हे विखुरलेल्या स्वरूपात व ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा अंदाज, तर काही भागांमध्ये विजांच्या कडकडासह जोरदार वारे देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, हे वातावरण संपूर्ण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. दुपारनंतर या जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता, तर काही भागांमध्ये रात्री अलर्ट आहे, त्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अपडेट. या अपडेटमध्ये जर काही बदल झाला तर लगेच नवीन अपडेट देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.